तर काय दोरी दोरी दे, नाही, दोरी नाही, दोरी नाही.
तुला जे जमेल ना तेच नाही जा. हे पहा फॅमिली, असं चिखल करून ठेवलाय पूर्ण ट्रॅक्टरने.
दोरी नाही,
ते प पूर्वी आऊत चालायचं, आता नाही, आता अवताला ऑप्शन म्हणून मग ट्रॅक्टर.
छत्री नाही, छत्री दोरी
तर मग सगळं असं प्लेन करून ठेवले. चिखल करणं म्हणजे काय की ती जी माती घट्ट झालेली असते ना ती मऊ सर करणे, आणि फार मऊ झालेली आहे बघा आता इथे सर्व वेत ना असे एवढे पाय जातात.
कागद घेऊन.
आईला सोडवायला ये पुन्हा. अगं ते आपल्या पाहुण्यांना भात कसा लावतात ते बघायचे.
कोणत्या पाहुण्याला दाखवते आमचा नका फोटो दाखवा.
तू लावत राहा ग.
मग फोटो नका दाखवा.
हे जे आपण जे जुड्या काढलेल्या असतात ना मंडळी, त्या जुड्या सेपरेट करायच्या आणि पुन्हा म्हणजे काढ घेताना पण आपण चार चारच काड्या घेतलेल्या असतात त्या रोपाच्या, आणि लावताना पुन्हा परत चार चारच लावल्या जातात. आता इथे काय झालं, आम्हाला थोडंसं ते उरकायचं आहे, कमी वेळेत पटकन काम करून घ्यायचंय. एवढं पूर्ण खाचर आपल्याला पूर्ण करायचंय आणि माणसं आहेत कमी, त्याच्यामुळे मग आज ना चार सूत्री पद्धत अवलंबलेली नाही, नाहीतर मग चार सूत्रीमध्येच चालतो. मग आज काय केलं, ही.